तर मित्रांनो खाली इकडे बॉटल लावली तर बघू शकता किती मासे पकडलेत ते त्याच्यामध्ये. आणि हे बघा एवढे मासे आपल्याला भेटलेत. आणि आता आपण घरी आलोय मित्रांनो, बघू शकता बालडी भरून मासे पडलेत. हे खाली साहिलचे आहेत, संभवचे वेगळे आहेत.
ते आण ते आण.
तर इकडे बघू शकता आता टाकायचं काम चालू आहे. तर इकडे मन्यादा आणि संभव फरसण टाकून घेत आहेत. आणि जुगाड बघू शकता कसं केले ते बॉटलचं. आम्ही बॉटल कापले, स्प्राईटची बॉटल आहे ती कापून मध्येच तिला अशा प्रकारे बंद करून घेतले, म्हणजे आतमध्ये जाणारे मासे परत बाहेर नाही येणार. आणि त्याच्यामध्ये फरसाण टाकणार आहोत त्यांना खाण्यासाठी वगैरे, असं काहीतरी आतमध्ये फरसाण टाकायचं. तुम्ही दुसरे वगैरे काय टाकू शकता तुम्हाला जर मासे असे पकडायचे असतील तर. तर आम्ही आजचा प्लॅन फरसाण टाकून बघणार आहोत, तर किती मासे भेटणार आहेत ते बघूयात. तर आता अशा पद्धतीने बॉटल वगैरे तयार करून सर्व बॉटल तयार करून घेतो, त्यानंतर आम्ही लावायला बॉटल सुरुवात करणार आहोत. तर इकडे बघू शकता बहिणीचा मुलगा म्हणजे भाचा आहे इकडे तोरणमधला. आणि इकडे सर्व आता बॉटल तयार करतायत हे लोक.
बॉटल कॅलेंडर आहे.
तर बघूयात व्हिडिओमध्ये फुल मजा येणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
तर बॉटल लावून तिथं मासे दाखव.
नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो आपण आता गावाकडे आहोत. तर गावाकडे असल्याकारणाने आपण आता मासे पकडायला जातोय. म्हणजे आपल्या पर्यामध्ये जे मासे मिळतात ते मासे पकडायला जातोय. आणि मले मासे नाहीत, रत्तू मासे आपण पकडायला जातोय. रत्तू म्हणजे एक छोट्या मासाचा प्रकार आहे, तो एकदम टेस्टी असतो एकदम. तेच पकडण्यासाठी आम्ही जातोय. आणि ते पकडण्याची पद्धत म्हणजे बॉटलने आम्ही पकडणार आहोत. बॉटलमध्ये फरसाण वगैरे टाकून असे पकडणार आहोत. ती कशी पकडण्याची पद्धत आहे ते तुम्हाला मी दाखवतो या व्हिडिओमध्ये आणि खूप मजा येणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
पाऊस खूप मोठा चालायला पाहिजे.
तर मित्रांनो बघितलेत किती मासे होते ते, आणि आपण आता बॉटल उचलून बघूयात किती आलेत ते त्याच्यामध्ये.
अगो मोठा आलाय रे,
शपथ.
हे बघू शकता किती आलेत ते.
मोठा आहे.
हे बघू शकता एका बॉटलमध्ये आपण एवढे पकडलेत, अजून खाली पकडतोय. तर इकडे आता वरती चाललोय आम्ही, साहिल आणि मी चाललोय वरती पकडण्यासाठी. तर इथे बघूया लावून दोन बॉटल.
ते बघ तिथं लाव. हा जातो इकडं बघा,
तर इथे भेटण्याची दाट शक्यता आहे, कारण का इथे खड्डा वगैरे आहे मोठा, तर तिथे आपण लावणार आहोत.
तिथं वरती चल, वरती चल तिथं. हा हा इथं लाव, इथं लाव, इथं लाव वरती. अरे इथं लाव,
मासा खातात मला.
हातात ना थांब. अजून आणि इथं एक, इथं एक पाहिजे रे. इकडे इकडे पण आहेत मासे.
तर मित्रांनो मासे पकडता पकडता भेटले सबस्क्रायबर.
हा हम्म थांब बघू दे अगोदर कुठं आहेत ते चांगले. चल थांब, इथं नको.
तर अण्णा इकडे खाली पकडत होता. तर बघूयात अण्णाला किती भेटलेत ते बॉटलमध्ये. तर ही मोठी बॉटल होती, त्याच्यामध्ये बघू शकता किती भेटलेत ते, मस्त असे रतू मासे भेटले त्याच्यामध्ये.
हॅलो हॅलो
तर अण्णा इकडे खाली लावत होता. अजून दोन तीन बॉटल आहेत खाली, बघूयात. आमचा संभव बघू शकता, मासे पकडायला आलाय का बार वाजवायला आलाय काय समजत नाही. त्याला बार भेटला एक, वाजवतो इकडे.
आवाज.
हा हा भरपूर रे.
तर साहिलला इकडे एक मोठा मासा भेटलाय बाटलीमध्ये.
इकडे इकडे दाखव.
तर तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवतो तो कसा आहे तो.
चला
तर मित्रांनो आपण वरती जे बॉटल लावले होते ते आता आता आपण काढायला जाऊयात. तर बघूयात काय काय तर त्याच्यामध्ये. तर साहिल खाली गेलाय काढायला,
दाखव वर.
आहेत त्याच्यामध्ये पण भरपूर मासे भेटलेत आणि एक किरवी सुद्धा आहे, कालीवाली किरवी आहे. तर
कुठं लावले होय? कुठं काढ.
बघूयात. आणि इकडे अण्णा लावत होता खाली, तर त्यांनी पण भरपूर पकडलेले असे दिसत आहेत. बघूयात आता बॉटल वगैरे काढून लावलेल्या.
भरपूर आले रे.
ह्याच्यामध्ये पण भरपूर आलेत.
हम फरसन काढतोय ते रे की.
पप्पा
लय तांबडत काय रतू नाही काय.
हम्म.
हो. दोन्ही घालले.
अजून एक अजून एक कुठं हिरवी अजून
हा.
पप्पा काढायला
तर मित्रांनो आम्ही जात होतो असंच खाली आणि संभवने आपल्याला एक बालपणाची आठवण करून दाखवले, ती म्हणजे बघू शकता इकडे तुम्हाला दाखवतो पुढे.
भिंगरी अशी भिंगरी करायची कशी तयार ते दाखव. चौकास काटे लागतील. मला काटे असतात बघ कसे ते. शेवरीचं ना रे झाड, शेवर आहे शेवरीचं झाड.
हम्म.
भिंगरी.
बघा का बघा.
हो. अरे भिंगरी तयार करता.
तर मित्रांनो भिंगरी फिरवता फिरवता आम्ही आलो आता खाली मोठ्या पर्यावरती आलोय थोडं. तर इकडे असंच बघूया थोडं आणि आता घरी निघणार आहोत थोड्या टायमानंतर. वातावरण बघू शकता कसं झालंय ते. संध्याकाळचे वाजलेत आता पाच वाजायला आलेत. तर थोडं इकडे तिकडे फिरूयात आणि आता घरी निघणार आहोत थोड्या टायमातच. तर इकडे बघू शकता अण्णा आणि साहिल इकडे आहे. कुठे आपल्याला बॉटल लावायला जागा मिळत नाहीये. तर आता आपण घरी जाणार आहोत. आता भरपूर मासे पकडलेत, तुम्हाला घरी जाऊन वगैरे दाखवतो.
तर मित्रांनो आता वाजले साडेपाच आणि आता आम्ही घरी चाललो आहे. भरपूर मासे पकडलेत आणि तुम्हाला दाखवतो घरी जाऊन की किती मासे पकडलेत ते, आणि लगेच त्याची रेसिपी आपण बनवणार आहोत. तिखट मीठ वगैरे टाकून ते लगेच होतात, ते तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने बनवले जातात ते.
तर फायनली घरी आलोय आणि साहिलचे आणि संभवचे बघू शकता मासे किती पकडले ते, दोघांचे वेगवेगळे आहेत. तर असे रत्तू मासे आहेत. हा याला या माशाला रत्तू बोलतात. म्हणजे हा मासा मित्रांनो तिखट मीठ टाकून असा लगेच फ्राय तव्यावरती केला जातो आणि एकदम टेस्टी लागतो हा मासा खायला सुद्धा. आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने अण्णा साफ करून घेतोय ते, त्याच्या आतमधली घाण वगैरे काढावी लागते. तर अशा पद्धतीने साफ केला जातो. तर बघूयात आपण साफ कशा पद्धतीने करतोय ते. तर हा बघू शकता हा असा मासा घेतला जातो आणि पोटामधली त्याची घाण काढावी लागते अशी सर्व. तर अशा पद्धतीने मासे आपल्याला बनवायचे. आता बघूयात, अण्णा साफ करून घेतोय सर्व.
अरे ते.
तर बघू शकता एवढे आता साफ करून झालेत आपले सर्व मासे. धुवून वगैरे घेऊया साफ करून आणि डायरेक्ट रेसिपीला जाऊयात. तर हे सर्व साफ करून घेतले धुवून वगैरे चांगले, पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेतलेत चांगले आणि त्याच्यावरती तिखट मीठ वगैरे टाकून लगेच ते दहा पंधरा मिनिटांमध्ये होऊन जाणार. त्याला एकदम असे म्हणजे ढवलत राहायचं नाही, कारण का ढवलत राहिलं की तो पूर्ण कुस्कुर होऊन जाणार त्याचा.
Stranded in the open, dried out tears of sorrow, black.